हजार चोवीस साहित्यरत्न लोकशाही अन्नभाऊ साठे यांच्या जा जयंती निमित्त सा, अन्नभाऊ साठे यांना सा, विनंती अभिवादन करतो मग आझाद समाज पार्टी बाई चंद्रशेखर आझाद सरदार साहेब यांच्या राष्ट्रीय अध्यक्षतेखाली आज फुले शाहू छत्रपती शिवराय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विज्ञानातून प्रसार आणि प्रचार करत असलेली आझाद समाज पार्टीमध्ये आपले नितीन अप्पाराम चव्हाण यांची उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे तसेच आमचे दीपक गाडेसाहेब यांची तालुकाध्यक्ष सातारा तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे तसेच आमचे आशपाक अनवर शेख यांची सातारा शहराध्यक्ष यापदी निवड करण्यात आलेली आहे तर या सर्वांना आपल्या आझाद समाज पार्टीतर्फे व भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नाशतेखाली व आतिश कांबळे मी आझाद समाज पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो थांबतो जय भीम जय संविधान